एक साठ वर्ष माणसाचं दुःख. दुःख म्हणजे काय? अपघात. तो आमच्या भागात राहत होता घाटकोपरमध्ये आणि घाटकोपरमध्ये राहता राहता त्याचा व्यवसाय होता मस्जिद बंदरला आणि म्हणजे मस्जिद बंदरहून तो डेली कर्जतला जायचा आणि कर्जतून घाटकोपरला यायचा, कारण त्याला गाण्याचा खूप मोठा छंद होता. म्हणजे गाणं ऐकण्याचा हो, रोज गाणं ऐकायचा. रोज गार्डनमध्ये आला तरी गाणं ऐकायचं आणि लोक त्याला हसमुख भाई म्हणत होते आणि खूप खूप मोठा चंचल हो, हसमुख होता तो. आणि मला दीड वर्षानंतर भेटला हो आज दोन दिवस पूर्वी. बोला, हसमुख भाई, बहुत दिन के बाद दिखाई दिया है भाई, तू कैसा है? मुझे लगा तुम मर गए हो इसलिए. तो हलकासा हसून म्हटला, गौतम भाई, मर गया होता तो मुझे अच्छा होता था. जो माणूस वर्षाच्या बारा महिने हसणारा माणूस अगर तो असं बोलतो म्हणजे काय हो, किती मोठं दुःख असणार. खरंच त्याच्यामध्ये दुःख झालं, रचलेलं होतं. तो म्हणाला, माझा मुलगा खंडाळा घाट फिरायला गेला होता मित्रासंगती आणि कुठली तरी पाठून गाडी येऊन त्याला ठोकून दिली आणि त्याचा मृत्यू झाला. शॉक लागला हो. एक साठ वर्षाच्या माणसाच्या मुलाचा मृत्यू होतो म्हणजे पुन्हा तो शून्यावर आला ना. किती मोठं दुःख आहे. खूप वाईट वाटलं. मुलाचं दुःख म्हणजे काय हो, खूप मोठं दुःख असतं, ते बिना सहनी असतं. कारण आम्हाला माहिती आहे ना, आम्ही सहन केले त्या विषयावर बोलतो. अशा गोष्टी घडतात हो. म्हणून सांगतो मित्रांनो, दुःख कभी किसी का भी नहीं है, सुख कभी किसी का नहीं है. दुःख सुख तर प्रत्येक माणसाच्या घरात येतो, पण येतो जरूर आहे. कोणाचा नातेवाईक नाही तो, येणार जरूर, किती बी थांबवा. ही झाली माझी पहिली बाजू, माझ्या मित्राची बाजू मी सांगितली. नंतर मला कळालं की यार, आमच्या बी घरात मोठं दुःख झालं ना. अहो, असाच आमच्या घरचा एक मुलगा होता हो. लहान मुलगा होता, अठरा वर्षाचा होता हो. कामाला गेलेला. कामाला गेला म्हणजे काय हो, जातो प्रत्येक माणूस अठरा एकोणीस वर्षात. काम करता करता मला एक फोन आला. फक्त काम करता करता फोन आला. हॅलो, हॅलो, अरे भाई, कौन हो? अनजान आदमी हो. अरे, आपका नाम गौतम भाई है? बोले, हाँ. आपसे एक बात कहना चाहता हूं. बोले, क्या हो गया भाई? आपका लड़के का एक्सीडेंट हो गया है. अरे, एक्सीडेंट कैसा हो गया?
उसका नाम ये है. धक्का बसला हो. मनाला फार मोठं ब्लॉक झाला. म्हणलं, काय झालं त्याला? कुठं लागलं? काय लागलं? त्याने काय जबाब नाही दिला. फक्त म्हणला, तुम हॉस्पिटल में आ जाओ, अभी वार्ड में है, आप जरूर आओ. और बोले तो सही, बोले नहीं, आप आ जाओ वार्ड में, हम बता देंगे ना, अभी वो वार्ड में हमको कोई बता नहीं दिला. पण त्याला माहित होतं, पण त्यांनी आम्हाला सांगितलं नाही. अहो, आम्ही जी- आमची जी अवस्था होती फार डेंजर होती. गाडी धरून आम्ही गेलो. रस्त्याला एवढे मोठे ट्रॅफिक होती. बिना सनीचं आम्ही जीवन जगू नाही शकलो. खरंच सांगू का मित्रांनो, जेव्हा आम्ही हॉस्पिटलपर्यंत पोहोचलो आणि तिथं पोलीस चौकीचा जो वार्ड असतो तिथं गेलो आणि त्या माणसाने सांगितलं, बाबा, आम्हाला असं असं फोन आलं की तुमच्या पोराचा ऍक्सिडेंट झालेला आहे. हो हो हो, आम्ही फोन केलेला. ठीक आहे, तुम्ही शांत बसा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. अहो, लवकर सांगा ना, काय गोष्ट सांगतात? अहो, शांत बसा, होईल ना हो, कशा टेन्शन. ए वार्डबॉय, इधर आ जाओ, इनको वो वार्ड में लेके जाओ, उनको बॉडी बताओ, उनका परिवार आ गेला. बॉडी म्हणलं म्हणजे काय हो, आमचा घाम काय हो, श्वास ना सगळं बंद. हा, बॉडी म्हणल्यावर आमचं तर गेलं ना साहेब. एवढा मोठा शॉक आम्ही कधी सहन केला नव्हता. तो सहन आम्हाला करावा लागला. जेव्हा आम्ही गेलो तर आमचा आवाज बंद, डोकं बंद. ते इमेजन आम्ही काही सहन करू शकलो नाही हो. अशा घटना असतात. आम्ही आमच्या घरात जेव्हा श्राद्ध येतं ना, त्याला श्राद्ध वेळी आम्हाला आठवण येते. श्राद्धचा महिना होता म्हणून ते आठवलं. अशा गोष्टी घडतात हो मित्रांनो. र- दुःख जे असतं ना साहेब, ते राजा असो की रंक असो, कोणाला सोडत नाही. या गोष्टी असतात. त्या विषयाला आता पाच वर्ष झालेलं आहे ना, थोडं सहन करण्याची सवय लागलेली आहे. हळूहळू सहनेमध्ये आहे, पण मनातून जात नाही ना. या गोष्टी असतात. दुःख कोणाचं नसतं, दुःख तो सबका साथी है. अशा गोष्टी आहे. बाय मित्रांनो, बाय.